ढोलताशा महासंघ महाराष्ट्र राज्य तसेच अखिल Pimpri Chinchwad शिवजयंती समन्वय समिती यांची आज पत्रकार परिषद पार पडली. Pimpri Chinchwad शहराचे प्रवेशद्वार असणाऱ्या तसेच भक्तीचा वारसा सांगणाऱ्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज व शक्तीचा संचार करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक भेटीचे प्रेरणाशिल्प भक्तिशक्ती चौक निगडी येथे शहरातील एकूण पंचावन्न ढोल पथकांनी वादन करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली जाणार आहे. हा कार्यक्रम शनिवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजता पार पडणार आहे. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती उदयनराजे भोसले, सिनेमा अभिनेते सयाजी शिंदे उपस्थित राहणार आहेत. तसेच शहरातील स्थानिक नेते मंडळी ही देखील उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमावेळी अनेक संस्था व संघटनांनी सहभागी होण्यासाठी या पत्रकार परिषदेतून आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, अ, मी संदीप जाधव, अखिल Pimpri Chinchwad शिवजयंती समन्वय समी अ, सम समितीचा समन्वयक. अ, आपल्या Pimpri Chinchwadमध्ये जे भक्तिशिल्प अ, शक्ती शिल्प आहे त्यासमोर येत्या सोळा सप्टेंबरला शनिवारी संध्याकाळी पाच ते साडेसात या वेळामध्ये Pimpri Chinchwadमधल्या सर्व ढोल ताशा पथकांनी एक अनोखी मानवंदना आपल्या छत्रपती शिवरायांना देण्याचं अ, संकल्प केलेला आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या ऐतिहासिक भव्य दिव्य कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. Pimpri Chinchwad शहरातील जवळजवळ चाळीसहून अधिक पथकं यामध्ये सहभागी होणार आहेत. पंधराशेहून अधिक ढोल, साडेतीनशे ताशे आणि साडेतीनशे ध्वज अशी ही त्या ठिकाणी मानवंदना व्हायची आहे. आणि Pimpri Chinchwad शहरातील जवळजवळ दहा ते पंधरा हजार नागरिक या सर्व अ, ऐतिहासिक अ, सोहळ्याला उपस्थिती लावतील अशी आमची अपेक्षा आहे. यामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये अ, छत्रपती उदयन महाराज भोसले, छत्रपती शिवेंद्र बाबा भोसले, अ, अभिनेते सयाजी शिंदे आणि आत्ता जो सुभेदार चित्रपट जो गाजतोय त्याची स्टारकास्ट असं आपण अपेक्षित केलेलं आहे. आपल्या सर्वांना आमंत्रण आहे. धन्यवाद.